नमस्कार, महाराष्ट्र मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सध्या नगर परिषदेच्या निवडणुकीमुळे संपूर्ण राज्यामध्ये वातावरण तापलेलं आहे. सांगली जिल्ह्याचा केंद्रबिंदू म्हणजेच तासगाव आणि तासगाव नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये सुद्धा तासगाव शहरातील वातावरण सध्या खूप ढवळून निघालेलं आहे. दुरंगी वाटणारी नगरपालिकेची ही निवडणूक सध्या पंचरंगी झालेली आहे. या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार रोहितदादा पाटील यांच्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाकडून थेट महिला नगराध्यक्षपदासाठी वासंती बाळासाहेब सावंत या पदासाठी रिंगणात उभे आहेत. आज वासंती बाळासाहेब सावंत आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत आणि एकूणच या निवडणुकीच्या अनुषंगानं आपली भूमिका ते आज आपल्यासोबत मांडणार आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, एकूण आता या निवडणुकीमध्ये आपण बघतोय की हे महिला साठी नगराध्यक्षपद आरक्षित झालेलं आहे, त्यामुळं यामध्ये आपली निवड करण्यात आलेली आहे. तर इथंपर्यंत आपला जो नेमका प्रवास कसा झाला, आपला थोडासा परिचय आपल्याला दिला तर बरं होईल.
नमस्कार, मी वासंती बाळासाहेब सावंत नगराध्यक्ष पदासाठी उभे आहे. बाळासाहेब विठ्ठल सावंत हे गेल्या पंचवार्षिकला नगरसेवक होते. त्यांच्या माध्यमातून मी शहरात फिरत होते, प्रचारासाठी फिरत होते. नगराध्यक्ष पदाची संधी मिळाली. रोहितदादा आणि सुमनताई यांच्या मार्गदर्शनातून मला त्यांनी थेट नगराध्यक्ष पदाची संधी दिली, त्यांचे मी आभारी आहे. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमातून मी घराबाहेर पडत होते. आता नगराध्यक्षाची संधी मला मिळाली, त्यासाठी मी प्रचारासाठी फिरत आहे.
ताई, या प्रचाराच्या निमित्तानं तुम्ही सर्वत्र फिरत असालच, लोक भेटतायत, बोलतायत, काय लोकांचं म्हणणं आहे, काय म्हणतायत तुम्हाला लोक?
प्रचाराच्या माध्यमातून मी बाहेर फिरत आहे. लोक, ताई तुम्ही उभा राहिला यात आम्हाला आनंदच आहे, बरं वाटलं म्हणत आहेत.
बरं बरं वाटलं बघ.
त्यांच्या समस्या, रस्त्याची कामे, पिण्याच्या पाण्याच्या समस्या आहेत.
हां, म्हणजे एकंदरीत ताई काय लोकांच्या समस्या आहेत आणि तुम्ही उभं राहिल्यामुळे लोकांना बरं वाटतंय, पण ते तुमच्याशी बोलतायत की त्याचे प्रश्न मांडतायत. काय वाटतंय तुम्हाला या प्रश्नांच्या संदर्भात की तुम्ही आपण हे करू शकाल का नक्कीच?
हो, नक्कीच करणार.
बरं, ही सगळी जबाबदारी तुमच्यावरती टाकली ती नेमकी तुम्हाला कुणी जबाबदारी दिली?
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाकडून मला मिळाली. आमदार रोहितदादा पाटील यांनी ही जबाबदारी मला दिलेली आहे, त्यांचे मी आभारी आहे.
ताई, प्रचाराच्या निमित्तानं आपण एकूण फिरताय शहरामध्ये, तर त्या शहरामध्ये नेमकी कोणत्या स्वरूपाची कामं झाली आहेत किंवा अजून कोणती कामं व्हावी वाटतायत आपल्याला?
रखडलेली कामे आहेत, बाजाराचे प्रश्न आहेत, ट्रॉफिकचे प्रश्न आहेत, ती कामे पूर्ण व्हावीत असे वाटते.
बरं ताई, तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
उच्च चारित्र्याचा उमेदवार निवडून द्या. मतदान करायला तुम्ही बाहेर पडा.
हेच मी तुम्हाला आवाहन करते. मला आणि माझ्या सर्व उमेदवारांना मला भरघोस मताने निवडून द्या आम्हाला सर्वांना.
आज आपल्या स्टुडिओमध्ये वासंती बाळासाहेब सावंत या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार इथं आल्या, उपस्थित राहिल्यात आणि एकूणच शहराच्या सर्वांगीण विकासासाठी किंवा शहराच्या मूलभूत प्रश्नांसह आगामी त्यांच्या नियोजनासंदर्भात त्या सविस्तर त्यांनी चर्चा केली. त्याबद्दल आपण त्यांचा धन्यवाद मानूया. धन्यवाद ताई.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.